प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
करजगी ते बोरगी वडापात्रात पाण्यात वाहून वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू. इरापा चणबसू अक्कलकोट, वय 65, करजगी यांचा मृतदेह सापडला. परिसरात शोककळा. जत तालुक्यातील करजगी ते बोरगी मार्गावर असलेल्या वडापात्रात पाण्यात वाहून गेल्यामुळे इराप्पा चणबसू अक्कलकोट, वय 65, राहणार करजगी या वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्राप्त माहितीनुसार इराप्पा चणबसू अक्कलकोट हे काही कामानिमित्त बोरगी येथे गेले होते. काम आटोपून ते पुन्हा पायी कर्जगीकडे परत येत असताना करजगी ते बोरगी दरम्यान असलेल्या वडापात्रात ही दुर्घटना घडली. अलीकडे झालेल्या जोरदार पावसामुळे वडापात्रात पाण्याची पातळी वाढलेली होती. पाण्याचा प्रवाह ओळखता न आल्यामुळे ते त्यात अडकून वाहून गेले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी शोधमोहीम हाती घेतली. काही वेळाच्या प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह वडापात्रात सापडला. तात्काळ पोलीस व प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला. इरापा चणबसू अक्कलकोट हे मूळचे करजगी गावचे असून ते परिसरात शांत व मनमिळावू स्वभावासाठी ओळखले जात होते. त्यांच्या आकस्मिक निधनाने कुटुंबासह गावात शोककळा पसरली आहे. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना पावसाळ्यात नदी ओढ्याचे पाणी ओलांडताना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.